नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहेत सगळे, मजेत ना? आज आपण उपवासासाठी ना बटाट्यापासून ना एक छान पासून ना मस्तपैकी ना एक चाट बनवणार आहोत. तर चला मग बघूया त्याच्यासाठी काय काय लागतं ते. इथे मी ना तीन बटाटे ना कच्ची आहेत बटाटे, ती ना मी खिसून घेतलेली आहेत आणि ना दोन तीन पाण्यामध्ये ना चांगली धुतलेली आहेत. आणि आता मी ना चाळणीमध्ये ना ती निथळायला ठेवली आहे. त्याच्यातलं एक जास्तीचं पाणी आहे ना ते आपण असं निथळून घेणार आहोत. तर मी इथे खाली ना बाउल ठेवून हे निथळू दे, तोपर्यंत आपण ना ह्याच्या आतमध्ये जे आपण स्टफिंग भरणार आहोत ना तर आपण ते बघूया. इथे ना मी पनीर घेतले, आपण ते सर्वात प्रथम आहे ना खिसून घेऊया. इथे ना मी पनीर खिसून घेतलं आणि हे मलाई पनीर वगैरे नाही आहे, हे साधं पनीर आहे. मी पूर्ण नाही खिसले, मी ह्याच्यात थोडं ठेवलेलं आहे, मला पूर्ण नाही लागलं. आपला जेवढा बटाटा आहे ना त्यानुसारच आतलं सारण पण घ्यायचं आहे. आता इथे मी ना इथे थोडं आलं घेतलं, मी ते खिसून घेते. इथे थोडी जिरा पावडर टाकायची. मी सर्वात प्रथम पनीरवर थोडंसं आलं खिसून घेतलं, थोडी जिरा पावडर टाकली, थोडीशी हिरवी मिरची कुटून टाकायची. आणि इथे मी ना ड्रायफ्रुट्स घेतले, काजू आहेत, बदाम आहेत आणि इथे ना शेंगदाणे आहेत, मनुके आहेत थोडे. आपण हे ना थोडं थोडं टाकून घेऊया. डाळिंबाचे दाणे आता नाही टाकायचे, ते मी नंतर गार्निशिंग करणार ना त्याच्यासाठी मी ते ठेवले. उपवासाचं मीठ घेतलंय, ते आपण चवीनुसार टाकूया. त्यांना हे मिश्रण सगळं छान हलवून घेऊया. हे ना मी छान हलवून घेतलंय. ह्याच्यामध्ये मिरची वगैरे ना तुमच्या आवडीनुसार टाका, तिखट तुम्ही किती खाता त्यानुसार टाका. जिरा पावडर मी टाकली आहे, तुम्ही जर खात नसाल ना तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. आणि जर वरून कोथिंबीर वगैरे जर खात असाल तर टाका, मी नाही इथे टाकली आहे. आपण हे साईडला ठेवूया. आणि इथे ना आपलं बरंच पाणी निथळलंय, ते मी टाकून घेते आणि हे ना बाउलमध्ये काढून घेऊया. चवीनुसार मी मीठ टाकते, हे थोडंसंच आहे, हे मी टाकून घेते ह्याच्यात. साधं मीठ इथे टाकलं तरी चालेल. थोडीशी ना जिरा पावडर टाकून घेऊया. ना मी अरारोटची पावडर आहे, ही उपवासाला चालते, त्यामुळे मी आधी दोन चमचे टाकून घेते. मग आपण हे चांगलं हलवून घेऊया.
अजून एक चमचा टाकते. एकूण मी तीन चमचे टाकली आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे काय करायचं आहे, थोडं मी हाताला तेल लावलं आहे. हे थोडं बॅटर घ्यायचं बटाट्याचं, थोडं ना हे घ्यायचं, हे असं मध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि पुन्हा ना बटाट्याचं असं त्याला लावून घ्यायचं. मी इथे तव्यामध्ये थोडं तेल टाकलं आहे. मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्ही जर डीप फ्राय तुम्हाला जर करायचं असेल ना तर तुम्ही करू शकता. अशा प्रकारे ना हे असं गोल करायचं आहे, हे ठेवून घ्यायचं आहे असं. हा चाट आहे ना असं काही नाही की उपवासालाच केला पाहिजे. जर तुम्ही नॉर्मल करत असाल ना तर मी इथे जी आरारूटची पावडर टाकली आहे ना त्याच्याऐवजी कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ पण तुम्ही घेऊ शकता. आणि आता उपवासाला पण आरारूट पावडर किंवा राजगिराचं पीठ वगैरे पण टाकू शकता. माझ्याकडे घरात अवेलेबल होती आरारूटची पावडर म्हणून मग मी ती टाकली. अशा प्रकारे ना हे सगळं टाक ठेवून घेते मी. हे जेव्हा आपण करतो ना, जर असं पाणी वाटलं ना, बटाट्याला पाणी सुटतं, त्यात आपण ते आरारूटची पावडर टाकली त्यामुळे तर ना असं दाबून घ्यायचं, जरा पाणी ना असं काढून घ्यायचं. स्टफिंग याच्या आतमध्येच बसलं पाहिजे असंच हे करायचं. याच्यावर ना असं थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. हे छान आहे ना असे पलटी करून घ्यायचे एक साईड भाजली की अगदी कुरकुरीत आणि खूप टेस्टी होतात. साईड पलटी केली आहे, आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा हे छान भाजून घेणार आहोत. हे तीन वेळा ना चांगले असे पलटी करून घेतलेले आहेत. आता हे झालेलं आहे आपलं. पुन्हा एकदा मी फक्त आता पलटी मारते. छान असे क्रिस्पी झालेले आहेत आपले. आता इथे मी ना गॅस बंद करते. ते आपले ना आलू टिक्की झालेलं आहे. आता आपण आलू चाट बनवूया. इथे बघा छान आपली आलू टिक्की झालेली आहे. आता मी तुम्हाला ना त्याच्यापासून आलू चाट सांगते. इथे ना हे बघा अशी दोन टिक्की ना अशी फोडून घ्यायची आहे. बघू शकता एकदम क्रिस्पी झालेली आहे. इथे मी ना उपवासाचीच ही हिरवी चटणी आहे, ह्याच्यात कोथिंबीर वगैरे नाही आहे ना, त्यामुळे तो कलर असा दिसतोय तुम्हाला. ही चटणी टाकून घ्यायची आहे. चिंच गुळाची चटणी आहे, सुद्धा मी खास उपवासासाठीच बनवलेली. दही टाकून घेऊया. थोडे डाळिंबाचे दाणे टाकणार आहे. हे थोडे शेंगदाणे आणि काजू आणि बदामचे काप आहेत ना ते पण मी टाकून घेते थोडे. जिरा पावडर टाकून घ्यायची आहे. लिंबाचा रस पिळलेला होता, लागलं तरच पिळून घ्यायचं आहे. मी असं साईडला ठेवते इथे.
इथे ना उपवासाचे मी ना वेफर्स घेतलेत. तुम्ही इथे उपवासाचा चिवडा वगैरे पण घेऊ शकता. तो ना असा छान क्रश करायचा आहे, हे बघा, आणि असं त्याच्यावर छान टाकायचं आहे मस्त. तुम्ही इथे उपवासाचा चिवडा ना वापरला तरी चालेल. झालं आपलं चाट रेडी आहे. त्याच्यावर लिंबू पण पिळला ना तरी मस्तपैकी एकदम छान. नक्की करून बघा. जरा वेगळी रेसिपी आहे पण एक चव पण आपली चेंज होते. सारखं सारखं तेच तेच खाऊन पण कंटाळा येतो. तर तुम्ही हा पदार्थ नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.